Lokprashna news 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
राज्यात लोकसभा निवडणुकीचं आता वारं वाहू लागलंय. त्यात लोकसभा निवडणूक असल्यानं सर्वत्र नाकाबंदी आणि पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात केला जातोय. काल मध्यरात्रीच्या सुमारास नाकाबंदीमध्ये भांडूपमधील सोनापूर विभागात एक ATM cash deposit करणारी गाडी ही नाकाबंदीमध्ये इलेक्शन अधिकाऱ्यांकडून पकडण्यात आली.
त्या गाडीमध्ये तब्बल 3 करोड रुपयांची रक्कमही पकडण्यात आली. भांडूप पोलीस आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आणि इलेक्शन अधिकारी यांची पुढील चौकशी करत आहेत. नक्की ही रक्कम कोणाची आहे? भांडूप पोलिसांनी या गाडीतील रक्कम आणि गाडीचालक आणि गाडीमधील असलेला सिक्युरिटी गार्ड याला ताब्यात घेऊन पुढील चौकशी करत आहेत. पोलिसांनी काल रात्री सेक्युअर कंपनीची व्हॅन पकडली होती. त्या व्हॅनचा संशय आला असता म्हणून पकडण्यात आले. कागदपत्र कमी होते, पण नंतर समजले की ही गाडी रोज ATMमध्ये पैसे भरण्यासाठी जात असते. ही गाडी घाटकोपर मानखुर्दपर्यंत जात असते. त्यात एकूण 2,25,03,000 रुपये 700 एवढी रक्कम सापडली. पुढील चौकशी सुरू आहे. आत्तापर्यंतच्या तपासात ही रक्कम अधिकृत असल्याचं आढळलंय. इन्कम टॅक्स पोलीस अधिकारी यांच्याकडून पडताळणी सुरू आहे. बँकेचे अधिकारी आले आहेत. आत्तापर्यंत ही रक्कम अधिकृत आहे असं समजत आहे.
सर, कल रात को कुछ कैश बरामद हुई है, लगभग 2 करोड़ से भी ज्यादा ये पैसे है. किसके पैसे है और क्या कहेंगे, पूरी क्या जानकारी इस पूरे पैसे के?
कल भांडुप पुलिस स्टेशन में सोनापुर जंक्शन है, वहाँ पे निवडणूक आयोग का एक चेक पोस्ट है. वहाँ पे निवडणूक आयोग के जो अनुपम दीक्षित करके है प्रमुख, उन्होंने एक गाड़ी पकड़ी है. वो गाड़ी में ATM centre में कैश भरने के लिए लेके जा रहे थे. उनके पास कोई कागजात कम थे, इसलिए उन्होंने वो संशय आया था उनको, इसलिए उन्होंने वो गाड़ी भांडुप पुलिस स्टेशन में लाया. इधर लाने के बाद हमने वो कैश पंचनामा करके जब्त किया. 2,25,03,700 कैश मिला है उसमें. अभी तक की जानकारी के अनुसार वो कैश जो है, सेक्युलर वैल्यू कंपनी है भांडुप इलाके में, वो कंपनी के तरफ से ATM centre में जो कैश भरने के लिए जाती है, उनकी गाड़ी है वो. IT team भी आई है. IT team ने भी अभी तक जो जांच किया है, उसमें भी वो अधिकृत कैश है, ऐसा जानकारी मिली है अभी तक. और भी इंक्वायरी चालू है.
भांडूप पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल भरारी पथकाने काही रक्कम जी आहे ती ताब्यात घेतलेली आहे. किती रक्कम आहे, नेमकं काय प्रकरण आहे, कोणाचे?
तुम्हाला प्राप्त झालेली माहिती निश्चितच बरोबर आहे. भांडूप पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सेक्युअर व्हॅल्यू नावाच्या कंपनीचे ATMमध्ये रक्कम जमा करणारी व्हॅन रोज रात्री रवाना होत असते. सदरची व्हॅन ही घाटकोपरपर्यंत, मानखुर्दपर्यंत जात असते. त्या त्या ठिकाणच्या ATMमध्ये ती कॅश जमा करत असते. त्याच दरम्यान निवडणूक आयोगाची SST team भांडूपच्या हद्दीतील सोनापूर जंक्शनवर कार्यरत होती. तर त्यांना त्या व्हॅनचा संशय आल्याने त्यांनी ती व्हॅनला ताब्यात घेतलं आणि कागदपत्रांची पडताळणी केली असता त्यांना त्यामध्ये कमतरता भासली, म्हणून त्यांनी पंचनाम्यासाठी सदरची व्हॅन भांडूप पोलीस स्टेशनला ते घेऊन आले. त्यानंतर सदर व्हॅनमधील कॅशचा पंचनामा करण्यात आला. दरम्यानच्या काळात निवडणूक आयोगाच्या नोडल अधिकाऱ्यांनी ITच्या टीमला कळवल्यामुळे ITची टीमही भांडूप पोलीस स्टेशनला आली. सद्यस्थितीमध्ये म्हणजे ITची टीम, SST आणि भांडूप पोलिसांनी चौकशी केली असता सदरची कॅश ही बँकेचीच असल्याचं प्राथमिक चौकशीत दिसून येत आहे. त्यापुढील चौकशी चालू आहे. सदरची कॅश ही एकूण 2,25,03,500 रुपयाची आढळून आलेली आहे. पुढील चौकशी Bhandup police station, SST आणि IT team करत आहे.
सर, ही कॅश अधिकृत आहे की काय, आणखी काही याच्यामधला काही विषय आहे, नेमकं काय आहे?
आतापर्यंत चौकशीत तरी अधिकृत आहे असं निष्पन्न होत आहे. पुढील अधिक चौकशी करून आपणाला माहिती देऊ.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.